मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या बोल की भावा या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही पाहताय आपलं मराठमोळं अत्यंत अपडेट आणि व्यवस्थितपणे माहिती पोहोचवणारं एक पेज, एक आपलं यूट्यूब चॅनेल बोल की भावा. याच्यामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण हे खूप आत्ता सध्या हॉट टॉपिक आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्येच आहे. तो जरी बीड जिल्ह्यामध्ये घडला असला, केज तालुक्यामध्ये किंवा मस्साजोग गावामध्ये जरी घडला असला तरी संपूर्ण महाराष्ट्रातून त्या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध केला जातोय किंवा त्याच्या आरोपींना शिक्षा द्या असं सांगण्यात येते. त्याचे आरोपी कोण आहे, त्याच्याबद्दल काय आहे ते आतापर्यंत तपास झालेला आहे. पोलीस अधीक्षकांची बदली करण्यात आलेली आहे. पहिले बारगळकर म्हणून पोलीस अधीक्षक होते, त्यांच्याविषयी हक्कभंगाचा प्रस्ताव हा बीडचेच सन्माननीय खासदार बजरंग सोनवणे यांनी सुद्धा आणलेला आहे. त्याचबरोबर ती आता दुसरा विषय जो आहे तो म्हणजे नवनीत कवच हे सुद्धा खूप सध्या फॉर्ममध्ये काम करतायत आणि सध्या त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे ती खूप फास्ट ट्रॅकमध्ये ते काम करतायत आणि त्याच्यामुळे त्या गुन्हेगारांना पकडण्यामध्ये लवकरात लवकर यश येईल. पण मित्रांनो, या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट राहिली, ती धनंजय मुंडेंना मंत्रिपद दिलंच. तुम्ही किती काही म्हणा, तुमचं किती आक्रोश असला काय असला तरी अजितदादांनी धनंजय मुंडेंना मंत्रिपद दिलंच, दिलंच आणि दिलंच. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे अजितदादांनी तुमचं ऐकलं नाही. पण मित्रांनो, अजितदादांचं कालचं बारामतीमध्ये अजितदादांचा नागरी सत्कार ठेवला होता. ते उपमुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच बारामतीत आले. बारामतीत आल्यानंतर त्यांनी तिथल्या त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या लोकांनी त्यांच्यासाठी एक नागरी सत्कार ठेवला होता. खरं सांग का, अजित पवार हा भावनिक माणूस आहे, म्हणजे आहे का तर 100% आहे. शेवटी शरद पवारांचंच रक्त आहे, शरद पवारांचाच वारसा पुढे चालवत आहेत ते. सो त्याच्यामुळे शरद पवारांचं सगळीकडे जाणं असतं, तसेच भेट देणं असतं. त्याचबरोबर अजित पवार सुद्धा भेट देऊन आले. अजित पवार मस्साजोग गावामध्ये गेले, त्या संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना भेटले, सगळ्या गोष्टी सांत्वनपर भेट घेतली, सगळ्या सगळ्या गोष्टी. आणि अजित पवारांचा एक पहिल्यापासूनच एक विषय असा असतो की ते कुठे जरी गेले ना तरी सगळ्या गोष्टी अगदी तळागाळापासून सगळं विचारत असतात. त्यांनी सगळं विचारलं, संतोष देशमुखांना जमीन किती, त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन काय, कशा पद्धतीने. ही चौकशी ज्यावेळेस एखादा राजकारणी करतो ना त्यावेळेस कुठेतरी असं वाटतं की याला याच्या मनामध्ये आपल्याबद्दल काहीतरी आहे. परंतु त्याच वेळेस अजित पवारांनी जवळजवळ अर्धा तास त्या ठिकाणी भेट घेतली, सगळ्यांशी बोलणं केलं, सगळ्यांशी भेटले, त्यांच्या भावाबरोबर, त्यांच्या आईवडिलांबरोबर, त्यांच्या सगळ्यांशीच भेट घेतल्यानंतर ते तिथून बाहेर पडत असताना तिथल्या मस्साजोग गावच्या ग्रामस्थांनी काही घोषणा दिल्या. त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून काढून टाका, धनंजय मुंडे बीडचे पालकमंत्री नको आहेत, त्यांनी इथं खूप पक्षपातीपणा केलेला आहे. आणि हे सगळं ऐकावं लागलं अजित पवारांना. अजित पवारांनी उत्तर दिलं नाही, कुठल्याही प्रकारे ते बोलले नाहीत काय की बाबा असं नका म्हणू, तसं नका म्हणू. अजित पवार थाट गेले, गाडीत बसले.
पाठीमागून खूप ग्रामस्थ असतील तिथले किंवा राष्ट्रवादीचे सुद्धा काही कार्यकर्ते होते त्याच्यामध्ये, ते सुद्धा सांगत होते की बाबा इथं एक वेगळं नेतृत्व तयार करा, इथला नेतृत्व ज्याला तुम्ही मानताय धनंजय मुंडेंना, त्यांनी इथं पक्षपातीपणा केलेला आहे, त्यांनी काही लोकच इथं पोचले आणि त्याचा तोटा आपल्या अख्ख्या पक्षाला होतोय. हे ज्यावेळेस अजित पवारांच्या पाठीमागे लोक बोलत होते, परंतु अजित पवार याच्यामध्ये काही करू शकत नव्हते. त्याचं कारण असं होतं की अजित पवारांना त्या ठिकाणी बोलणं म्हणजे थोडं अवघडल्यासारखं वाटत होतं. तिथून ते परभणीला गेले आणि काल त्यांचा नागरी सत्कार आपला बारामतीमध्ये केला. या सत्कार समारंभामध्ये बोलताना अजितदादा ज्यावेळेस बारामतीत असतात त्यावेळेस ते मनमोकळेपणे बोलणारा माणूस आहे तो, म्हणजे मनामध्ये मला नाही वाटत त्यांच्या काय कधी असतं म्हणून. ते डायरेक्ट बोलले की काल मी ज्यावेळेस मस्साजोगमध्ये गेलो त्यावेळेस तिथल्या ग्रामस्थांनी ज्या काही आपल्या विरोधात ज्या घोषणा दिल्या, आपल्या पक्षाविरोधात ज्या घोषणा दिल्या किंवा एका नेत्याविरोधात ज्या काही घोषणा दिल्या, ह्या अत्यंत मनाला शल्य आणण्याजोग्या आहेत. किंवा ज्या पद्धतीनं त्याची हत्या करण्यात आली संतोषची, तर ती मनाला लागण्यासारखी हत्या आहे. अशी हत्या मी माझ्या लाईफमध्ये म्हटले कधी मी पाहिलेली नाही, इतकी वाईट क्रूर हत्या केलेली आहे. आणि याच्यामध्ये जो पण कोणी असेल, दादांचा रोख कोणाकडे होतो हा जो खरंच विश्लेषक आहे, त्यातला गाढा अभ्यासक आहे किंवा ज्याला त्या क्षेत्रातलं सगळं टॉप टू बॉटम नॉलेज आहे, त्याला समजलं असेल की दादांचा नक्की रोख कोणाकडे होता. त्याच्यामध्ये दादा असे बोलले की कुठल्याही प्रकारे मग तो कोणीही असो, आपल्या तर पक्षाचे आहेतच सगळी सगळी ती सिस्टीमच आपल्या पक्षाची, हे दादांना समजून कळून चुकलेले आहे. त्याच्यामुळे दादांचं असं म्हणणं आहे की कोणीही असो, त्याच्यामध्ये कोणीही इन्व्हॉल्व असो, तो कितीही मोठा नेता असू द्या, त्याच्यावरती कारवाई होणार होणार होणारच. महाराष्ट्रात असा मेसेज नाही जायला पाहिजे की आपण अशांना पाठीशी घालतोय. असा मेसेज गेला पाहिजे की तो किती जरी मोठा नेता असला तरीही त्याला आम्ही याच्यामध्ये वाचवण्याचा प्रयत्न करत नाही आहोत. दुसरी गोष्ट, यालाच धरून दादा असे बोलले की याची किती जरी मोठी किंमत मोजायला लागली, अख्खा बीड जिल्हा जरी आपल्या विरोधात गेला, अख्ख्या बीड जिल्ह्यातनं म्हणजे किती जरी मोठी किंमत मोजावी लागली, याचा अर्थ मी सांगतोय, ते बोललेले नाहीत तसे, की किती जरी मोठी किंमत मोजायला लागली, उद्या जरी धनंजय मुंडेंच्या विरोधात आपण जो काही तिथं विषय करेल त्याला जरी तिथला लोक विरोधात जरी आपल्या गेले तरीही ते किंमत मोजण्याची आपली तयारी राहील. म्हणजेच किती जरी किंमत मोजायची तयारी झाली तरीही चालेल, पण आपण कोणालाही पाठीशी घालणार नाही. त्याच्यामध्ये जे पण कोणी इन्व्हॉल्व आहेत, मग वाल्मिक कराड असू द्या, धनंजय मुंडे असू द्यात किंवा आणि कोणी असू द्या, सगळ्यांवरती कारवाई केली जाईल. मग आता तुम्ही मंत्रिपद का दिलं हा प्रश्न सर्वसामान्य माणूस तुम्हाला विचारतोय दादा. त्यावरतीही दादांचं विश्लेषण असू शकतं किंवा असं असू शकतं की सध्या अजून कुठल्याही प्रकारे न्यायप्रविष्ट गोष्टही गेलेली नाही. ज्या वेळेस न्यायप्रविष्ट गोष्ट जाईल किंवा केस उभी राहील त्यावेळेस त्या नैतिकतेच्या अधिकारात धनंजय मुंडेंना राजीनामा हा द्यावाच लागेल. आणि त्यांना राजीनामा दिल्यानंतर अन्न नागरी पुरवठा खातं हे पुन्हा छगनराव भुजबळांकडे जाऊ शकतं. छगनराव भुजबळ पुन्हा त्याचे मंत्री होऊ शकतात, हे समजू शकतो आपण. मित्रांनो, या कालच्या दादांच्या वक्तव्यातून एकच गोष्ट समजली की धनंजय मुंडेंवरती दादांचा रोख आहे, परंतु थोडं सॉफ्टली ही गोष्ट ती घेतात, कारण त्यांनाही राजकारण करायचं असतं. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं काय मत आहे याच्यामध्ये? अजितदादा धनंजय मुंडेंना पाठीशी घालतायत का आता धनंजय मुंडेंना अजितदादा एक जे पक्षातूनच बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत? तुमची मतं काय, तुमचे म्हणणं कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा. बोल की भावा हे चॅनेल आपल्यासाठी नेहमीच उपलब्धित राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.